Audio Jungle.
Ubatha गटाला शिवसेनेकडून कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा दे धक्का. उबाठा गटाचे हातकणंगले मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा शिवसेनेत प्रवेश. मनसेचे हातकणंगलेचे जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांचाही शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हाती भगवा घेत पक्षप्रवेश संपन्न. उबाठा गटाचे हातकणंगले मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि मनसेचे हातकणंगलेचे जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी येऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डॉक्टर सुजित मिणचेकर आणि गजानन जाधव यांच्या पक्षप्रवेशामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेला अधिक बळकटी मिळणार असून पक्ष अधिक भक्कम होणार असल्याचं मत शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. लोकसभा निवडणुकीत या लोकसभेत खासदार धैर्यशील माने हे प्रचंड मतांनी विजयी झाले होते, तर विधानसभा निवडणुकीत इथं महायुतीचे दहापैकी दहा आमदार विजयी झाले. त्यानंतर असाच विजय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मिळावा यासाठी डॉक्टर मिणचेकर, गजानन जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी नक्की प्रयत्न करतील असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कोल्हापूर जिल्हा वरिष्ठ पत्रकार रवींद्र नंदेश्वर.